आषाढी एकादशी निमित्त सुसेरी नंबर 2 येथे लायन्स क्लब ऑफ खेड सिटी आणि एक्ससल इंडस्ट्रीज लोटे यांच्या वतीने प्रत्येक घरामध्ये वड, पिंपळ, चिंच, कोकम अशा वृक्षांचं वाटप करण्यात आलं. तसेच यावेळी क्लबच्या वतीने गावातील लोकांची आरोग्य तपासणी, diabetes checkup, blood pressure checkup सुद्धा करण्यात आलं. यावेळी गावातील 500हून अधिक लोकांनी कॅम्पचा लाभ घेतला. तसेच गावातील 600हून अधिक शेतकऱ्यांना मोफत वृक्ष वाटप करण्यात आलं. दिलेल्या झाडांची निगा राखण्याचं आश्वासन साई सेवा मंडळाचे अध्यक्ष कानन यांनी दिले. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सहसचिव संदीप मोरे, माजी अध्यक्ष ओंकार गोंदकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार आणि लायन्स मेंबर्स उपस्थित होते. सदर वृक्ष वाटपासाठी एक्ससल इंडस्ट्रीज लोटे यांचे सहकार्य लाभले. यावेळी कंपनीचे प्रतिनिधी अनिश मर्चंडे, गावातील ग्रामस्थ, सरपंच आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी निमित्त सुसेरी नंबर 2 येथे मेडिकल कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. दिवसभर जसं जसं भाविक देवळामध्ये येतील तो मेडिकल कॅम्प चालू राहणार आहे. या ठिकाणी diabetes checkup, blood pressure checkup व औषधं पुरवण्यात येणार आहेत. तसेच आज आमची लायन्स क्लबमार्फत एक वेगळी संकल्पना आहे, एक गाव एक घर आणि एक झाड, अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन ती झाडं देणार आहोत व इथे जेवढे भाविक या मंदिरामध्ये येतील त्यांना झाडं दिली जातील. आपल्याला या ठिकाणी दिसते की एक्सेल कंपनीकडनं ही झाडं आम्हाला आलेली आहेत. लायन्स क्लब आणि एक्सेल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम व वृक्षवाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि संपूर्ण सुसेरी नंबर 2 यातील सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की हा जो मेडिकल कॅम्प चालू आहे त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.